मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर तालुक्यातील ओझरखोल रत्नागिरी चिपळूण एसटी बस आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या मिनी बसचा समोरासमोर अपघात झाला. या भीषण अपघातात दोन्ही वाहनमधील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत, तर मिनी बस चालक केबिनमध्येच अडकला होता. हा अपघात आज गुरुवारी 5 वाजण्याच्या सुमारास घडला. घटनेनंतर घटनास्थळी संगमेश्वर पोलीस, स्थानिक ग्रामस्थ आणि आपत्कालीन सेवा तात्काळ दाखल झाल्या. जखमींना तातडीने संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.